लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यात मध्यरात्री चोरट्यांनी अक्षरशः थैमान घातलंय धासवाडी गावात एकाच रात्री तब्बल सहा घरांवर चोरट्यांनी धाड टाकली असून सोनं चांदीचे दागिने आणि रोकड असा मोठा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे सणासुदीच्या काळात घडलेल्या या घटनामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलं ला आहे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील धसवाडी गावात मध्यरात्री भीषण चोरीची मालिका घडली चोरट्यांनी एकाच रात्री गावातील सहा घरे फोडून लाखोंचा ऐवज लंपास केला सोने चांदीचे दागिने आणि माहिती मिळताच अहमदपूर पोलिस घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी तात्काळ श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमला पाचारण केलं आणि तपास सुरू केला, केला। गावात सलग घरफोड्या झाल्यानं नागरिक भयभीत झाले असून सणासुदीच्या काळात सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झालेत दरम्यान पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदविला असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलंय नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि संशयास्पद हालचालींबाबत तात्काळ पोलिसांना आवाहन करीत आहेत सलग सहा घरफुड्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं सावट आहे पोलीस तपास वेगानं सुरू असून चोरट्यांचा माग काढण्यासाठी तांत्रिक तपास आणि चौकशी सुरू आहे सणासुदीच्या काळात नागरिकांनी स्वतःची आणि मालमत्तेची काळजी घ्यावी असं आवाहन पोलिसांनी केलं आहे